नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur. आजची खास बातमी, मंद्रूपच्या महात्मा बसवेश्वर गणेशोत्सव मंडळ अध्यक्षपदी माळाप्पा घाले यांची निवड. माळीगल्ली मंद्रूप येथील मानाचा मध्यवर्ती श्री महात्मा बसवेश्वर गणेशोत्सव मंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच संपन्न झाली. या निवडीत अध्यक्षपदी माळाप्पा घाले यांची निवड करण्यात आली. मंडळाच्या आधारस्तंभ आणि मार्गदर्शक मरसिद्ध मुगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. उपाध्यक्षपदी सोमनिंग लच्चाणे आणि दयानंद धनशेट्टी, सचिवपदी संतोष नंदुरे तर खजिनदारपदी विनायक लच्चाणे यांची निवड करण्यात आली. तसेच मिरवणूक प्रमुख म्हणून मिथुन मुगळे, रविकुमार कालदे, निंगुअण्णा ख्याडे, राजू अण्णा नंदुरे, दयानंद ख्याडे, सिद्धू अण्णा मुगळे, प्रवीण ख्याडे, गोविंद काका पाचवे, गेनसिद्ध मामा कुंभारी, शिवराज कालदे आणि शिवराज मुगळे सर यांची निवड करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरांतून हार्दिक अभिनंदन होत असून यंदाचा माळी गल्ली राजा उत्सव 2025 भव्य दिव्य करण्याची तयारी सुरू झाली आहे. ही होती आजची खास बातमी. अशाच ताज्या घडामोडींसाठी जोडलेले रहा Smart AJ News Solapur सोबत. मी होतो आपला संपादक अभिजित जवळ कोटे सर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.